बाजार समितीच्या सभापती निवडीबाबत आमदार सचिन कल्याणशेट्टी, माजी आमदार दिलीप माने, सुरेश हसापुरे, राजशेखर शिवदारे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक खऱ्या अर्थाने गाजली ती भाजप विरुद्ध भाजप असा सामना रंगल्यानेच. एकीकडे भाजपचे जिल्हाध्यक्ष तथा आमदार सचिन कल्याणशेट्टी, आमदार देवेंद्र कोठे आणि समोरील पॅनलमध्ये आमदार सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख अशीच लढत झाल्याचे पाहावयास मिळालं. एकूण 15 संचालक आमच्याकडे असून सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा चेअरमन हा भाजपचाच होईल असा विश्वास आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी व्यक्त केला. कृषी उत्पन्न बाजार सभापतीची निवड ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे करतील अशी घोषणा यापूर्वीच आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी केली होती. त्यानुसार त्यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेतली. यावेळी सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे, माजी आमदार दिलीप माने, सुरेश हसापुरे, राजशेखर शिवदारे उपस्थित होते. सभापती पदासाठी अंतिम नावाची घोषणा लवकरच होणार असून सभापती कोण होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती सभापतीपदी माजी आमदार दिलीप माने यांची वर्णी लागण्याची शक्यता आहे, परंतु सुरेश हसापुरे देखील सभापती पदासाठी इच्छुक आहेत. एकंदरीतच भाजपचे जिल्हाध्यक्ष तथा आमदार सचिन कल्याणशेट्टी यांना सर्वाधिकार दिल्याने सभापती कोण होणार याची उत्सुकता शिगेला लागली आहे.